नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अवदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना. ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, 545, रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे 2. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क 9890255687, 9075029288.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला इथं आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
IGF cab संघटना यांचे आंदोलनात्मक शिबिर आमदार बापूसाहेब पठारे यांच्या सहकार्याने डॉक्टर केशव नाना क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली खराडी येथे संपन्न. IGF cab संघटना यांचे आंदोलनात्मक शिबिर आमदार बापूसाहेब पठारे यांच्या सहकार्याने आणि महाराष्ट्र कामगार सभा अध्यक्ष डॉक्टर केशव नाना क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली खराडी येथे संपन्न करण्यात आले. दिनांक 11 मे 2025 रोजी खराडी गाव येथे ऑनलाईन कंपन्याविरोधात व त्यांच्या अन्यायकारक दरा रेट विरोधात कॅब चालकांनी डॉक्टर केशव नाना क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली आपल्या हक्काचे रेट मिळवले आहेत. परंतु ऑनलाईन कंपनीच्या मनमानी कारभारामुळे कष्टकरी वर्गातील कॅब चालकांना जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसारच व्यवसाय करणार अशी भूमिका घेतल्यामुळे IGF cab संघटना अध्यक्ष व महाराष्ट्र कामगार सभा अध्यक्ष माननीय डॉक्टर केशव नाना क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली ते हक्काचे रेट देण्यासाठी कायदेशीर मार्गाने या ऑनलाईन कंपन्यांना वठणीवर आणले.
परंतु या अन्यायकारक निर्णयाविरोधात काही दलाल लोक जे स्वतःच्या स्वार्थासाठी चालकांची दिशाभूल करत आहेत, त्या उद्देशानेच रविवारी खराडी येथील काळभैरव मंदिरामध्ये कॅब चालकांचा भव्य मेळावा घेण्यात आला. त्यामध्ये डॉक्टर केशव नाना क्षीरसागर यांनी सर्व कायदेशीर बाबी या समजावून सांगितल्या व आपली फसवणूक या ऑनलाईन कंपन्या कशा करत होत्या व त्या कायद्याच्या कचाट्यामुळे आता आपल्याला कसे हक्काचे रेट देत आहेत, त्याबद्दल त्यांनी अनमोल असे मार्गदर्शन सर्व कॅब चालकांना केले व अशीच वज्रमूठ आपली कायम राहावी असे आवाहनही त्यांनी सर्व कॅब चालकांना केले व यासाठी सर्व कॅब चालकांनी उदंड प्रमाणात प्रतिसाद दिला. या शिबिरासाठी वडगाव शेरीचे कार्यसम्राट आमदार बापूसाहेब पठारे यांनी अनमोल असे सहकार्य केल्यामुळे IGF cab संघटना व बघतोय रिक्षावाला फोरम यांच्यातर्फे त्यांचे आभार प्रदर्शन सुद्धा करण्यात आले.
की फक्त येऊन काय चाललंय ते बघणारे असे लोक नको आहेत, ती लोक हवी आहेत की जी फक्त इथे चौका चौकात भारत माता की जय म्हणत नाही, तर जेव्हा युद्ध येईल तेव्हा खरोखर लढायला सीमेवर जातात, त्याला आपण सैनिक म्हणतो, बरोबर आहे का नाही? त्यामुळे यावेळेस बघे नको आहेत किंवा टीव्हीच्या चॅनल्सवरती ओरडणारे नको आहेत. आपण 2 दिवस तमाशा बघतोय, रावळपिंडी पे कब्जा, लाहोर पे कब्जा, असले सैनिक आपल्याला हवेत का? जर का आपल्याला त्या क्षणापर्यंत पोचायचं असेल तर आपल्याला जे लोक स्वतः त्यांना जाणीव आहे की आपण काहीतरी केल्याशिवाय ही मोहीम सॉल्व्ह होणार नाही, ही मोहीम संपणार नाही. घरात बसून फुकट काही भेटत नसतं. तुम्ही केलेल्या कामामुळे हजारो लोकांना फुकट मिळणार आहे, यात काय वाद नाही, पण ते कोणाला तरी करावंच लागेल ना रे. आणि प्रत्येक जण म्हणलं की मी घरात बसून मला मीटरचे रेट द्या, तर मग ते कोणालाच मिळणार नाही, हे पण तेवढंच खरं आहे. स्वराज्य घरात बसून मिळालं नव्हतं. आज रस्त्यावरचा प्रत्येक जण म्हणतो की आमच्या वंशजांनी स्वराज्य मिळवून दिलं, म्हणतो ना, आमचे होते मावळे, माझा काका दादा, हे खरं नाहीये. एवढ्यांचे जर का वंशज महाराजांबरोबर लढले असते तर आपण जगावर राज्य केलं असतं, बरोबर आहे ना? काही ठराविक लोकांचे, पण आज हवा प्रत्येक जण करतोय. तसं आपण जे काम करू त्यामुळे हवा प्रत्येक जण करेल, फायदा प्रत्येकाचा होईल, पण कोणाला तरी हे शिवधनुष्य पेलावं लागणार आहे. आणि सुदैवाने हे पेलणं आज काय खूप मोठा अवघड विषय नाहीये, फक्त आपल्याला जनजागृती करायची आहे. कायदा पण आपण जे म्हणतोय तेच म्हणतोय, आपण कायद्यापेक्षा वेगळं बोलतोय का? RTO साहेब म्हणतात त्यापेक्षा वेगळं आपण काय बोलतोय का? RTO साहेब जे बोलण्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग पण आहे, RTO साहेब बोलण्याचं पेपरला बातम्या पण आहेत, त्यांच्यावर कोट आहे. त्यामुळं आपण जे बोलतोय ते RTO साहेबांपेक्षा वेगळं बोलतो असं नाहीये. आपण जे बोलतोय ते कंपन्यांपेक्षा वेगळं बोलतोय का? कागदपत्रावरती पण कंपन्या तेच बोलतायत, प्रत्यक्षामध्ये ते ते करत नाहीयेत, पण कागदपत्रांवरती तेच करतायत. काय करतायत?
कंपन्या काय म्हणतात, आम्ही कोण आहे? सास. सास म्हणजे काय? Software as a service. चार अक्षरी शब्द आहे, SaaS. कंपन्यांचं म्हणणं आहे, जे मी ॲग्रीमेंट टाकलो होतं आता रॅपिडोचं, उबेरचं टाकलं, त्या सगळ्या कंपन्या म्हणतात की आम्ही सॉफ्टवेअर नावाची जी सर्व्हिस आहे ती तुम्हाला प्रोव्हाइड करणारी कंपनी आहे. आम्ही ट्रान्सपोर्ट कंपनी नाही, आम्ही ॲग्रिगेटर कंपनी नाही आणि त्यामुळे आम्हाला दर ठरवण्याचा अधिकार नाही. हे कंपन्यांनी लेखी आपल्याबरोबर ॲग्रीमेंट केले सगळ्यांबरोबर. तुम्ही जेव्हा ते ॲप ओपन करता, जेव्हा तुम्ही उबेरच्या ॲपमध्ये जाता, तेव्हा तुम्हाला टर्म्स अँड कंडिशनमध्ये ते ॲप, ते सॉफ्टवेअरचे टर्म्स अँड कंडिशन तुम्हाला दिसतात. रॅपिडो जेव्हा तुम्ही इन्स्टॉल करता आणि जेव्हा तुम्ही फर्स्ट टाइम रॅपिडोला लॉग इन करता, तेव्हा तुम्हाला ते अख्खं सॉफ्टवेअर, अख्खं ॲग्रीमेंट येतं. आणि त्या ॲग्रीमेंटमध्ये म्हटल्याप्रमाणे मी मागची पोस्ट टाकली आहे की रॅपिडो काय म्हणतंय की पॅसेंजरकडनं फक्त भाडंच नाही तर कुठल्याही प्रकारचा दंड वसूल करायचा असेल तर तो सुद्धा करण्यास तुम्हाला मुभा आहे ड्रायव्हर लोकांना. मी मनातलं बोलतोय का? तुम्ही ती पोस्ट बघितली आहे ना? आता आपण दंड बिंड तर वसूल करणार नाही, कारण की ते आपल्या कायद्यात बसत नाही आणि आपल्याला नको पण आहे. पण आपल्याला RTO प्रमाणे दर घेण्याची मुभा स्वतः रॅपिडोचं ॲग्रीमेंट पण म्हणतोय, ओलाचं पण म्हणतोय. तर RTO साहेब म्हणतायत तेच आपण म्हणतोय, कंपन्या म्हणतायत तेच आपण म्हणतोय, तुमच्या सगळ्यांना पण जे हवंय तेच आपण म्हणतोय, बरोबर आहे? वेगळं काय म्हणतोय का आपण? असं काय का की जे मी मांडण्याचा प्रयत्न करतो त्यापेक्षा वेगळं कोणतरी काहीतरी कोणाला तरी बोलायचंय की आम्हाला मीटरनी रेट नकोय, असं नाहीये ना? किंवा वेगळं काही नाहीये ना, सेमच आहे. तर या तिन्ही गोष्टी सगळ्या बाजूने आपल्या फेवरमध्ये असताना सुद्धा आपल्याला अजून पण मीटरचे दर मिळत नाही. याला कारणीभूत असेल तर फक्त आपणच आहे, कारण की आपण अजून सगळं आपल्या बाजूने असताना पण, सगळ्या कंडिशन आपल्या बाजूने असताना पण कंपन्यांना आपण अंकुश लावू शकत नाहीये की आम्हाला आमचे दर द्या. फक्त कंपन्यांची ॲक्च्युली आजच्या डेटला मी सगळ्या अधिकाऱ्यांशी जे काय माझं बोलणं होतं कंपन्यांच्या, ऑफिशियली आपण जे बोलतो की तुमचं काय हे साईडला ठेवा नाही, माझ्यासाठी नाही, आत्ताच सांगतो, हे आपण ज्यांनी आपल्याला जागा उपलब्ध करून दिली त्यांच्यासाठी आहे. आमदार साहेब ते बाहेर आहेत, त्यांना थोडा उशीर होईल म्हणून त्यांचा आपण सत्कार करू नंतर. तर मेन मुद्द्यावरती पुन्हा येतो की कंपन्यांना मी ज्या अधिकाऱ्यांशी बोललो त्यांना सुद्धा काही विशेष फरक पडत नाही की तुम्ही पॅसेंजरला काय दर देता. कंपन्यांचं असं म्हणणं आहे की तिघांनी पण केलं पाहिजे, Ola, Uber, Rapido at a time.
कंपनीचा लॉस आहे का? आज सगळ्या कंपन्या प्लॅटफॉर्म फी घेत आहेत. जवळपास कंपन्यांना कमिशनशी मधनं इन्कम सोर्स त्यांचा आता जवळपास उरलेला नाहीये, त्यांना त्याच्यामध्ये काही इंटरेस्ट नाहीये. पण ओलाला भीती आहे की जर का माझा रेट वाढवला तर कस्टमर रॅपिडो उबरकडे पळतील, रॅपिडोला भीती आहे की मी रेट वाढवला तर कस्टमर ओला उबरकडे वळतील, आणि हा असा तिघांचा खेळ आहे. तर या सगळ्यामध्ये गरज नसताना आपण भरडले जातोय. तुमचा महिन्याच्या 30-40 हजार रुपयाचा इन्कम कमी होतोय. हे अत्यंत फालतू मिसअंडरस्टँडिंगमुळं, हे अत्यंत छोट्या गोष्टीमुळं. खूप मोठं युद्ध नाहीये, खूप मोठी लढाई नाहीये. जे काय सरकारकडनं काढून घ्यायचं होतं, जे काय अधिकाऱ्यांकडनं काढून घ्यायचं होतं, जे काय कंपन्यांकडनं काढून घ्यायचं होतं, ते सगळं ऑलरेडी काढून घेतलेलं आहे. आता विषय उरलाय तो फक्त आपल्या कोर्टामध्ये बॉल आहे, आपल्या कोर्टामध्ये चेंडू आहे. आणि जोपर्यंत आपण तो विषय तेवढ्या प्रामाणिकपणे रस्त्यावरती उतरून जे आपले रविवारी आज झोपलेले भाऊ आहेत त्यांच्यापर्यंत पोचवत नाही. किती आहेत कॅब चालक पुण्यामध्ये? पुणे जिल्ह्यामध्ये किती असतील? अप्रॉक्सिमेटली 45,000 रुपयाचा, 45,000चा आकडा सांगतात अधिकारी पेपरला वगैरे, त्या प्रकारचा आकडा आहे. 45,000पैकी आपण इथे 1% पण नाहीये, बरोबर आहे का नाही? आहेत का 500? किती झाले? 45,000चे 1% किती झाले?
450.
450 आहेत का आत्ता इथे? मोजू आपण. समजा आपण 1% असू तर चांगली गोष्ट आहे. मी तर म्हटलं की मला 300 लोक पण चालतील.
खराडी पुणे प्रतिनिधी योगेश जंगम.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.